नमस्कार मंडळी, वर्षाच रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कधी कधी काय होतं की चपात्या खूप शिल्लक राहतात, तर ह्या चपात्यांचं नेहमीच आपण चिवडा करतो किंवा चपात्याचे लाडू करतो. तर आज थोडीशी युनिक पद्धत मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारा हा नाश्ता आज आपण इथं पाहणार आहोत. तर चला लगेच सुरुवात करूया. तर इथे ना माझ्या काल चपात्या शिल्लक राहिल्या होत्या, तर 4 ते 5 चपात्या इथं शिल्लक राहिलेल्या आहे. ह्याचा अर्थ असं नाही की तुम्ही ना शिळ्या चपात्यांचं करू शकता, कधी कधी ताज्या चपात्यांचाही तुम्ही ना हा नाश्ता नक्कीच ट्राय करू शकता. तर साधारण ह्या 4 ते 5 चपात्या आहेत, तर आता ह्या साईडला ठेवून देऊया आणि त्यासाठी आपल्याला ना एक पूर्व तयारी करायची ती आधी करून घेऊया. त्यांना आपल्याला एक स्टफिंग तयार करायचं आहे. त्या इथे ना 3 ते 4 ना बटाटे उकडून ना मी किसून घेतलेले आहेत. पूर्ण बटाटे गार केले आणि मग किसून घेतलेले आहे. त्यात ना एक मोठ्या आकाराचा कांदा एकदम बारीक असा चॉप केलेला आहे, तोही घातलेला आहे. त्याचबरोबर शिमला मिरची घातलेली आहे, कॉर्न घातलेले आहेत. कॉर्न कच्चेच आहेत, आपण फक्त स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 3 ते 4 चमचे डाळिंबाचे दाणे घातलेले आहे, ऑप्शनल आहे. त्याचबरोबर सुके मसाले घालून घेऊया. हळद घातलेली आहे, धना पावडर, काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे, तिखट बी आहे आणि कलरसाठी बी आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे, गरम मसाला 1 चमचा आणि थोडंसं चटपटीत होण्यासाठी आपण इथं चाट मसाला घातलेला आहे. तुमच्याकडचं चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर किंवा एक लिंबाचा रस इथं पिळला तरी चालेल. आणि त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ घालून ना हे सगळं ना आपण एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं सगळं बॅटर ना चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने करून घेऊ शकतो, म्हणजे ना पटकन असं मिक्स होईल. तर मी हातानेच हे मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपलं इथलं आतलं स्टफिंग आता तयार झालेलं आहे, साईडला ठेवून देऊया. आता जी चपाती आहे ना ती चपाती घ्यायची आहे आणि त्याच्यावर ना टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे. तर मस्त असं आतून चटपटीत असं ना हे चवीला आपलं लागतो हा नाश्ता. तर सगळीकडून आधी ना चपातीला चांगलं टोमॅटो केचप लावून झालं ना की आपण पुदिन्याची चटणी लावून घ्यायची आहे. पुदिन्याची चटणी कशी करायची हे मी बऱ्याच वेळा आपल्या चॅनलवर दाखवलेलं आहे, तर तुम्ही तेही जाऊन चेकआउट करू शकता. चटणी चांगली पसरून घेतलेली आहे चपातीवर. आता जे स्टफिंग होतं ना ते स्टफिंग आपण ना सगळीकडे छान असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे ना शेवटच्या घासापर्यंत ना मस्त आपल्याला हे स्टफिंग आपल्या खाताना लागणार आहे. तर बघा खूप सारं मस्त असं स्टफिंग मी इथं भरून घेतलेलं आहे आणि इथं मोझरेला चीज घातलेलं आहे. तुमच्याकडे जे चीज असेल, प्रोसेसिंग चीज असेल ते वापरलं तरी चालेल. आता दुसरी चपाती घ्यायची आहे आणि त्याच्यावरही सेम पद्धतीने पुदिन्याची चटणी आणि थोडंसं टोमॅटो केचप लावून घ्यायचं आहे. साईडला ठेवून दिलेलं आहे. थोडीशी शेव मी अशी वरून भुरभुरलेली आहे. थोडासा चाट मसाला घालूया, म्हणजे आणखीन चटपटीत असे मिश्रण लागेल. आणि जे आपण चपातीला ना पुदिन्याची चटणी आणि केचप लावलं होतं ना ते चपाती उलटी घालून घ्यायची आणि थोडंसं प्रेस करून ना खूप सारं असं बटर लावून घ्यायचं आहे.
तवर मी साईडला ना तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर मी इथं खूप सारं असं बटर लावलेलं आहे, मुलांसाठी करतोय त्यामुळं कंजूसी करायची नाही, भरपूर असं बटर लावायचं आहे. तवा चांगला गरम झाला ना की त्याच्यावर आपण चपाती ना बटरच्या साईडनं लावलं ना त्या साईडने ती घालून घ्यायची आहे आणि दुसऱ्या साईडने भरपूर असं बटर लावायचं आहे. तुम्हाला जर बटरचा वापर करायचा नसेल तुम्ही तूपही लावू शकता किंवा तेलही लावू शकता. हलकंसं खालनं क्रिस्पी झालं ना मोठ्या गॅसवरच आपण ही प्रोसेस करून घ्यायची आहे की पलटून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने ना मस्त असं क्रिस्पी होसपर्यंत ना हे ना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बटर लावल्यामुळं पटकन असं क्रिस्पी होतं, तुम्ही जसं व्हिडिओमध्ये पाहत आहात सेम त्या पद्धतीने. नेहमी नेहमी तेच तेच चपातीचं काय करायचं कळत नाही, तर हा थोडासा युनिक नाश्ता ना तुम्ही नक्कीच मुलांसाठी करून पहा, मुलांबरोबर मोठेही खुश होतील आणि आवडीने खातील. तर दोन्ही साईडने बघा मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे, तर मी काढून घेतलेलं आहे आणि राहिलेल्या चपात्यांचं आहे ना सेम पद्धतीने मी असंच करून घेणार आहे जसं आपण आधी केलेलं आहे. भरपूर असं बटर लावून दोन्ही साईडने क्रिस्पी होईपर्यंत हे मी भाजून घेते. आता सगळ्या चपात्यांचं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. पिझ्झा कटरने ना मस्त आता आपण एक कट करून घेऊया. पिझ्झा कटरने ना आता आपण हे कट करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त ना आपल्याला हा नाश्ता खाता येईल. तर इथं मी 4 भाग करून घेणार आहे. तुम्हाला याचे 6 भाग जर इथं करायचे असेल ना तर तुम्ही करू शकता, म्हणजे मुलांना इझिली खाता येईल. तर तुम्ही हे ना टिफिनमध्येही मुलांना देऊ शकता. पण हा गरम गरम नाश्ता खाल्ला ना की मस्त असा कुरकुरीत लागतो. बघा स्टफिंग किती मस्त असं बसलेलं आहे की चपाती आहे म्हणून स्टफिंग बाहेर पडले असं अजिबात झालेलं नाही आहे. आणि तुमच्याकडे जी शेव असेल ना त्या शेवने थोडंसं साईडने असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे दिसायलाही मस्त दिसतो. तर अशा तऱ्हेने सगळ्या चपातीला बघा मी शेव साईडने लावून घेतलेली आहे. तर मस्त असा ना शिळ्या चपात्यांचा आपला हा नाश्ता इथं तयार झालेला. तर तुम्ही ना नक्कीच एकदा हा नाश्ता करून बघा. वरून थोडंसं चीज ना मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही टमॅटो केचप बरोबर किंवा ना पुदिन्याच्या चटणीबरोबर हा नाश्ता खाऊ शकता. खूप छान असा लागतो. तिखट इथं कमी केलेलं आहे जेणेकरून मुलंही आवडीने खातील बघा आणि मुलांबरोबर मोठी माणसंही आवडीने खातील. इतका सुंदर असा हा चपातीचा आपला नाश्ता तयार होतो. तर आजची थोडी जरी रेसिपी आवडली ना तर एक लाईक नक्कीच करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करा आणि ह्या पद्धतीचा नाश्ता एकदा करून पहा. आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा की नाश्ता कसा झालेला आहे. ह्याच्या आधीही चपातीचे ना शिळा चपातीचा कसा रेसिपी करायची ना हेही आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेलं आहे, तेही तुम्ही जाऊन नक्कीच बघा. Bye bye.